पण भ्रष्टाचारी सरपंच अपात्र खडकवाडी भ्रष्टाचारी सरपंच खडकवाडी येथील ग्रामपंचायतचा भ्रष्टाचारी सरपंच
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच
झालाच पाहिजे.
रक्कम ग्रामसेवक आणि सरपंच वसूल झालीच पाहिजे.
झालीच.
खडकवाडी येथील दलित वस्तीची अपहरित रक्कम
वसूल झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी दलित वस्तीचा 4,36,000 रुपयाचा अपहार केलेला आहे. तसा तो अहवाल दिलेला आहे आणि ते आज जवळजवळ 8 महिने होऊन गेले असून आतापर्यंत ते पैसे भरलेले नाहीत. गट विकास अधिकारी यांच्या खात्यावर भरलेले नाहीत. ते तत्काळ भरण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि सरपंच यांनी ग्रामसभा, मासिक सभा ऑनलाईन कुठल्याही न घेता अपहरित भ्रष्टाचार केलेला आहे दलित वस्तीमध्ये, त्यामुळे त्यांचंही पद त्यांना अपात्र करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायत खडकवाडी येथील वैयक्तिक लाभाचे जे योजना आहेत, जे असतील घरकुल, शौचालय, हे सरपंचाने जाणून बुजून आणून ठेवलेले आहेत. तर त्या शौचालयाचे अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं. घरकुल पंतप्रधान आवास घरकुल योजनेचे जे प्रस्ताव आहेत तेही प्रस्ताव तात्काळ पंचायत समितीत दाखल करून दुसरा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावा ही एक माझी मागणी आहे. अशा 2-4 मागण्या आहेत. आणि 90 ग्रामपंचायत अंतर्गत बोगस ठराव घेऊन सरपंच यांनी 90/10 हेड अंतर्गत 2 कामं केलेले आहेत. एक पेवर ब्लॉक आणि सिमेंट रस्ता यांचे कुशीलचे बिल ऑनलाईन करण्यात येऊ नये, हे आमच्या प्रमुख 5 मागण्या आहेत. तरी या तात्काळ शासनाने याची दखल घेऊन तात्काळ त्या सरपंचाला अपात्र करून जो अपहरित निधी आहे तो तात्काळ पंचायत समितीच्या खात्यावर भरण्यात यावा आणि वैयक्तिक लाभाचा जो अनुदान आहे, घरकुल असेल किंवा शौचालय अनुदान असेल, तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे SS news live.